Audio Jungle.
Chinchani येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त आज चिंचणी येथे D युवाशक्ती धनगर समाज चिंचणी यांच्या वतीने मूर्तीपूजन व अभिवादन खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष अविनाश काका पाटील व आटपाडीचे माजी सभापती हर्षवर्धन देशमुख व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, अक्षय भैया पाटील, अमित भैया पाटील, तेजस पाटील, सरपंच सदाशिव माळी, व्हाईस चेअरमन विठ्ठल जाधव, उपसरपंच भागवत जाधव, सर्व सदस्य, संचालक मान्यवर उपस्थित होते. यावेळी D युवाशक्ती व धनगर समाजाचे अध्यक्ष उमेशदादा गावडे व ज्येष्ठ बांधव कोंडीबा बंडगर, शंकर बंडगर, यशवंत गावडे, दिलीप बंडगर, बाळासो गावडे, भगवान वड्डे, यशवंत वड्डे, बाबासो डोंबाळे, महादेव करे, संजय बंडगर, सचिन बंडगर, रुपेश बंडगर, अमोल वड्डे, अनिल गावडे, धनाजी बंडगर, संदीप दुधाळ, सौरभ गावडे, सागर गावडे, ओमकार गावडे, दर्शन बंडगर, अनिकेत माने, सौरभ वड्डे, गणेश गावडे, राहुल बंडगर, आदित्य डोंबळे, विराज गावडे, लालासो बंडगर, सुजित हाके, संदेश करे, इंद्रजित करे, वैभव करे, महेश मोठे, सर्व समाज युवा बांधव उपस्थित होते.